नमस्कार मित्रांनो, छत्रपती शासन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ सर्व शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण येत्या अर्थसंकल्पामध्ये PM किसान योजनेची रक्कम ही वाढण्याची शक्यता आहे. मोदी सरकारच्या काळातील हा शेवटचा अर्थसंकल्प असणार आहे. लोकसभा दोन हजार चोवीस निवडणुकीच्या तोंडावर प्रत्येक वर्ग, क्षेत्र या बजेटकडे डोळे लावून बसले आहे. देशातील शेतकऱ्यांना या बजेटकडून मोठ्या अपेक्षा आहे. देशाच्या अर्थव्यवस्थेत शेतीचे मोठे योगदान आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकार फूल नाही पण फुलाची पाकळी तरी देईल अशी बळीराजाची अपेक्षा आहे. दोन हजार चोवीस या नवीन वर्षात केंद्र सरकार पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजना आणि पी एम किसानचा हप्ता वाढवण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. पी एम किस पी एम किसान योजनेत केंद्र सरकार एक बदल करू शकते. सध्या या योजनेत तीन हप्ते शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यात जमा करण्यात येतात. त्याऐवजी केंद्र सरकार चार हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना सहा हजार रुपयाऐवजी आठ हजार रुपयांचा हप्ता मिळू शकतो. दर तीन महिन्याला हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल. मित्रांनो, अजून एक शक्यता वर्तवण्यात येत आहे, ती म्हणजे या हप्त्यामध्ये पन्नास टक्क्यांची वाढ होण्याची शक्यता आहे. म्हणजेच दोन हजार रुपयाऐवजी योजनेचा हप्ता तीन हजार रुपये असेल. सध्या दोन हजार रुपये तीन हप्त्यात शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येतात, त्याऐवजी तीन हजार रुपयांचे तीन हप्ते जमा करण्यात येईल. मित्रांनो, या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.